किती पाऊस आहे आज?
आता मी सातारा माझी गाडी चालवत नव्हती. इथं गाडी दुकानात होती, मोठ्या गाडीत गेलो होतो मित्राच्या
होय.
गाडीत अवघड झालं.
मग खाली जाणार असला कडी आडवी टाकून जावं.
हो, खाली असताना टाकतो.
हो.
कडी म्हणजे ती लोखंडी कडी काय?
हो.
अच्छा.
आरती कर.
ओम गणेशाय नमः. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा, समप्रभाकरा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निराकारा. औट मात्रा अर्ध मात्रा विचरी भव पसारा. ओ वाळी आरती श्री गणपती ओंकारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण अकार मात्रा ब्रह्मा सृजकारा. उकार जे मृतवर्ण रक्षिती अखिल चराचरा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करिसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा. अनन्य शरणागत या दासा तव पदी दे थारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. आरती ओ वाळू श्री समर्थ स्वामी समर्था. सद्गुरु समर्थ दिगंबर अजानुभाऊ भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. हृदय निरांजन शुद्ध प्रेमभूती भावाच्या वाती. भजनानंदे प्रकाश देऊनी उजळल्या ज्योती. आरती ओ वाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अभय अजानुभाऊ भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. सर्वास्वापण नैवेद्यासी ठेविलेसी पुढती. सन्मती सद्गती सत्कृती सद्गती प्रसाद द्या हाती. आरती ओ वाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजानुभाऊ भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. आरती ओ वाळू श्री गुरुसी ब्रह्मा विष्णू महेशासी. आरती ओ वाळू श्री गुरुसी ब्रह्मा विष्णू महेशासी. दिदले आत्मदान जगती म्हणून श्री दत्त तुझ म्हणती. ब्रह्मा रूपे जग सृजती, विष्णू तुझी प्रतिपाळिती. हर हरिसी भार उतरिसी पार देऊनी आत्मज्ञान प्रणती, किती तव स्मरणे जगी तरती. आरती ओवाळू श्री गुरुसी, आरती ओवाळू श्री गुरुसी, ब्रह्मा विष्णू महेशासी, ब्रह्मा विष्णू महेशासी. निर्गुण चित्पण वस्तुसी, अत्रि अनुसुयात्मज म्हणती, लीला दाऊनी उद्धरसी, मानव देहा जरी धरिसी, परिनससी देह हासी संदेह हृदयी, असूनही मूर्ती, जाणीव लोपली अंधमती. आरती ओवाळू श्री गुरुसी, आरती ओवाळू श्री गुरुसी, ब्रह्मा विष्णू महेशासी. आरती ओवाळू श्री गुरुसी, ब्रह्मा विष्णू महेशासी. ओवाळू नारायण, शुद्ध ज्योती पंचप्राण, श्यामलांग वस्त्रालंग, शंख पद्म करिधान, वैजयंती पीतवसन, गदा शोभे सुदर्शन, ओवाळू नारायण. मुकुट कौस्तुभरत्न, मकराकृत कुंडल, शुभ्रकर्ण, हृदय सिंहासनी विराजला जगजीवन, ओवाळू नारायण, ओवाळू नारायण, शुद्ध ज्योती पंचप्राण, ओवाळू नारायण. हरपवी देह भान, नित्य घटी तव चिंतन, दास तव चरणी लीन, दावियाच देही दान, ओवाळू नारायण, ओवाळू नारायण, शुद्ध ज्योती पंचप्राण, ओवाळू नारायण. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणभावी ते, जय देवी जय देवी. अनादि अनंत अतर्क्य माये तव लीला, स्वेच्छेने उपजीवला विधी हर शंभूला, विधी सृजी जगहरी पोषी तव संहाराला, प्रेरसी योग माये न कळे कवणाला. जय देवी जय देवी जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणभावी ते, जय देवी जय देवी. पांचामुखे पंचतत्वे निर्मियेली, पंचीकरणे विविध सृष्टी रचेली, अहं भावे तया स्फुरणी स्मृती केली, माते तुझ नस्तविती त्यांची मती भ्रमली. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू तुझ प्रणभावी ते, जय देवी जय देवी. गाता तुझ तरती म्हणून गायत्री नाव, भुक्ती मुक्ती साधती न भया तव ठाव, सत्वातीता ब्रह्मरूपिणी हा भाव, धरिती जो ज्ञाने त्वा न च दुःखा भाव. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवावी ते, जय देवी जय देवी. आदि माये तू ते विसरले लोक, धर्म होईल पडला हा धाक, ग्रासुनी दैन्ये भ्रमुनी नुरला विवेक, स्मरता तुझला अनुदिनी सकली हो पाक. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे वाळू प्रणभाविते. जय देवी जय देवी. त्रिनेत्र पंचशिरे चंद्रकला मुकुटाते, वरदा भय चक्र गदा कपाल शंखाते, द्विपद्म अंकुश कर कमला सीते, मोह निवारुणी माते उद्धरी माते. जय देवी जय देवी जय गायत्री माते, सद्भाव वाळू तुझ प्रणभाविते. जय देवी जय देवी. पूर्ण ब्रह्मा सनातना विभुरा निर्गुण सर्वेश्वरा, ओंकार कारा परत परात्पर गुरु आम्हा तुझा आसरा. मूलाधार जगत प्रभू तुझी लीला न जाणे कुणी, देवा विघ्न हरी आम्हावरी करी आडोन माया गुणी. आनंद गंध विमला ज्ञान स्वरूपा, साक्षी सदैव हृदयस्थी माय बापा. स्वामी स्वरूप गुरु हरी तू हरी सर्वतापा, डावी स्वरूप मज लावोणी ज्ञानदीपा. धर्मग्लानी कराल काल कलिहा शास्ता नुरे हा मही, तत्वाचा लव मागमूस न दिसे धुंडून सत्वातही. भक्ता न्याय प्रमक्ता दंड करण्या येई, विजय दत्त हा होई लीन अनन्य भावे चरणी. चरणी बंदी सदा दास हा विधी हरिहर एक रूप मिळाले परमगुरु स्वरूपे देखता नेत्र झाले. अनुपम तव प्रीती लीन होता ती भक्त तव पद जरी देशी धन्य तू एक दत्त परमात्मा पुरुषोत्तमा गुणती नारायणा श्रीधरा लीला विग्रही सूत्रधार हृदयी लावणी आचरा. ज्ञाते धाव धरो सदैव विसरो हा जीव तो दुसरा, अर्पित से सुमनांजली तव पदा प्रेमे जगद्गुरुवरा. ब्रह्मा इंद्र सुरासुर प्रतिनिधी प्रार्थित तुझिया पदा, ओंकार स्वरूपा तू वेद जननी दुर्वीण आम्हा गदा. भावेच्या भजता विहुणी पळती दैन्यानी सर्वापदा, गायत्री सुमणे नमू करी कृपा आम्हावरी सर्वदा. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.
सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वदगमना दाऊ. निशिदिन श्रमसी मम हितार्थ तू किती तुझशी न देऊ. हृदयी वससी परिनच दिससी कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वदकवना दाऊ. उत्ती नव्हे तुझ उपकारा जरी तनु तुझ वाहू, बोधुनी दाविसी इह पर नश्वर मनी उठला बाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वदगमना दाऊ. कोण कुटील मी कवन कार्य मम जरी कैसा राहू, करी मज ऐसा निर्भय निश्चल समसकला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मणीचे हित गुज सारे वदगमना दाऊ. अजान हत बल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू, निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. ओम गुरुदेव.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री समर्थ. अक्षय, अक्षय.
त्रिगुणात्मक श्रीमूर्ती दत्त माझा नीती नीती ॐ श्री दैवराज दैवराजसेव्यमाण पावनादि पंकजं व्यालयज्ञ सूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्करं भवाब्धितारकं बलं नीलकण्ठमिस्थितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूरमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्वणैर्मनोहसिंहि किङ्किणीं सङ्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभितागमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुका प्रभाविरामपादयुग्धनं नित्यमं द्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पणाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टहास भिन्न पद्मजाण्डको दृष्टिपापनष्ट पापजालमुग्र.
शासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं के प्रयान्ति कालभैरवाष्टकं धराधिरम्। इति श्री शंकराचार्य विरचित कालभैरवाष्टकं सम्पूर्णम्। दैवराजसेव्यमान पावनाधिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं काम शूलटङ्कपाशदण्डपाणिमारणं काश श्यामकायमादिदेवमक्षरं निरामय भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तविस्थलं समस्तलोकविग्रहं विरिक्तिणी मनोह किङ्किलिं सङ्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। रत्नपादुका प्रभावी रामपादयुक्तनं नित्यमं द्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पणादाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। अट्टहास भिन्न पद्मजाण्डघोष सन्तति दृष्टिपापनष्ट पापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधन विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं के प्रयान्ति कालभैरवाष्टकं धराधुरम्। इति श्री शंकराचार्य विरचित कालभैरवाष्टकं सम्पूर्णं। दैवराजसेव्यमान पावनाधिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। भानुकोटिभास्करं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमिष्टिदार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्वणे मनोह हेम किङ्किलीं सङ्कटिं काशिकापुराधिनाथ।
कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभितागमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुका प्रभावी रामपादयुग्धण नित्यमं द्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पणाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टहास भिन्न पदाण्डकोश सन्ततिं दृष्टिपापनष्टपापचालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसङ्गणायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोवितं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोत्पतापनाशनं के प्रयान्ति कालभैरवाष्टकं धरातुरम्. इति श्री शंकराचार्य विरचित कालभैरवाष्टकं संपूर्णं. दैवराजसेव्यमानका भावनादि पंकजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्करं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमिष्टिदार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूरमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं देवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु चित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विधिक्वणे मनोह किङ्किणी संकटे काशिकापुराधिनाथ कालभैरव.